नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
देवशयनी आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र शेगाव येथील श्री गजानन महाराज पालखी सोहळ्याचे शनिवारी सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे येथे आगमन झाले. यावेळी संत गजानन महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी व भाविकांना प्रशांत गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने 5000 केळी वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे नेते शहाजी पवार, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, तहसीलदार किरण जमदाडे, समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे यांच्या हस्ते प्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी पंचायत समिती सदस्य धाने साचलारे, गंगेवाडीचे सरपंच प्रशांत जाधव, कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर, उळेगावचे उपसरपंच नेताजी भाऊ खंडागळे, सिद्धेश्वर हैले, बाळासाहेब क्षीरसागर, आबासाहेब भोसले, मोहम्मद पठाण, ज्ञानेश्वर डांगे, राहुल ढोकळे, इरफान शेख, विजय कळसे, ज्ञानेश्वर शिंदे, हनुमंत सोनटक्के, बिल्ला शिंदे, आयोजक प्रशांत गायकवाड आदींसह मित्रपरिवार उपस्थित होता.